नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसा असतो स्वामीभक्त? स्वतःच्या घरातील प्रत्येक नवीन गोष्ट, वस्तू, व्यक्ती, घटना स्वामींच्या पुढे सादर करतो तो असतो स्वामीभक्त. दुसऱ्याच्या घरी गेल्यावर स्वामींचा फोटो दिसला की आपलाच कुलबंधू भेटल्याचा आनंद ज्याला होतो तो असतो स्वामीभक्त. घरातून निघताना चला स्वामी माझ्याबरोबर असे स्वामींना सांगून जो निघतो आणि प्रचंड स्वामीबळ आपल्या पाठीशी आहे हे जो विसरत नाही तो असतो स्वामीभक्त. संकटातून सुटकेसाठी धाव घेणारा आणि कितीही संकटे आली तरी त्याची पर्वाच वाटेनासा होणारा तो असतो स्वामीभक्त. सांसारिक सुखदुःखांची अशी भली मोठी यादी घेऊन जाणारा आणि कालांतराने नुसते हात जोडून नतमस्तक होऊन त्यांच्या पुढे उभा राहतो तो असतो स्वामीभक्त. कसा आहेस, काय चाललंय या प्रश्नाला स्वामींची कृपा आहे हे उत्तर जो देतो तो असतो स्वामीभक्त. हम गया नहीं जिंदा है या वचनाची अनेकदा प्रचिती आल्यामुळे वेडंवाकडं वागण्याची अवज्ञा ज्याच्याकडून होत नाही तो असतो स्वामीभक्त. स्वामी हो अशी जाता येता जो स्वामींना आर्ततेने हाक मारतो आणि आपल्या अंतर्यामीचे भाव स्वामींपर्यंत पोचवतो तो असतो स्वामीभक्त. संकटे आल्यानंतर मीच का, माझ्याबरोबरच का असे स्वामींना न विचारता स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून जो राहतो तो असतो स्वामीभक्त. जो स्वामींच्या सेवेचा दिखावा न करता फक्त स्वामीनाव जपत राहतो तो असतो स्वामीभक्त. आपले स्वामी हे भक्ताभिमानी आहेत, भक्तवत्सल आहेत. त्यामुळे स्वामींना अभिमान वाटेल असाच एक स्वामीभक्त बनण्याचा आपण प्रयत्न करूया. श्री स्वामी समर्थ.